आपला परिचय।
मी डॉक्टर अशोक सखाराम माजळकर, बिरसा मुंडा सामाजिक विकास समिती अध्यक्ष, भोकर। मी आज उमरी येथे मूळ आदिवासी समाजाचा जन आक्रोश मोर्चासाठी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढलेला आहे। या अनुषंगाने या उमरीमध्ये मूळ आदिवासी समाजाचा मोर्चा काढण्याचं एकच कारण आहे। मित्रांनो, आज उमरी येथे जन आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ का आली, याचं मुख्य कारण म्हणजे जे धनगर समाज, बंजारा समाज व इतर समाज ST कॅटेगरीमध्ये आम्हाला समाविष्ट करा म्हणून असे मोठमोठे मोर्चे काढत आहेत आणि ते मोर्चे काढून आम्हाला या आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करा यासाठी त्यांनी मोर्चे काढत आहेत। परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जी घटना दिली, जी संविधान दिलं, ती संविधान दिलं, संविधानाच्या हे अपमान होय। मित्रांनो, जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आरक्षण दिलं आहे आम्हाला 7%, हे मूळ आदिवासी बांधवासाठी दिलेलं आहे। हे अशा बोगस घुसखोरी करणाऱ्याला नाही। परंतु काल परवाचा एक GR निघाला, शासनाने शासन निर्णय काढला, हैदराबाद गॅजेट। हैदराबाद गॅजेटच्या नुसार हे धनगर समाज आम्हाला ही मोर्चामध्ये मोर्चा काढून मोठमोठे आम्हाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करा असा म्हणत आहे। परंतु हे संविधान नव्हे, हैदराबाद गॅजेट म्हणजे संविधान नव्हे।
हे त्या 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 राजाचे निकष आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. परंतु तरीही मोर्चे काढत आहेत, परंतु हे कदापि शक्य होणार नाही. या घटनेमध्ये जी तरतूद आहे, 342 जी कलम आहे अनुसूचित जमातीची, त्या कलमानुसार जी मूळ आदिवासी बांधवासाठी कलम दिलेली आहे त्या कलमाचा थोडासा अभ्यास करावा आणि मगच मागणी मागावं की आम्हाला याच्यामध्ये समाविष्ट करा. त्यांना NT 3मध्ये अगोदरच आरक्षण दिल्या गेलेलं आहे. त्यांनी त्यांच्या आरक्षणाचा चांगला वापर करावा आणि त्यांनी त्यांच्या ज्यांच्या जे NT 3मध्ये दिलं आहे त्याच्यात खुशाल राहावा. परंतु जर तुम्ही आम्हाला जर ढवळाढवळ करत असेल तर आमचा आदिवासी बांधव शांत बसणार नाही. आम्ही या भारतामध्ये मोठ्या संख्येने मूळ आदिवासी बांधव आहेत. आम्ही पण मोठे मोठमोठे मोर्चे काढतो. आमची जे हक्काचं आरक्षण आहे, हे आरक्षण आमचं साबित ठेवण्यासाठी या आरक्षणाला गालबोट न लावता हे आरक्षण बाबासाहेबांना दिलेलं आहे ते साबित ठेवण्यासाठी आम्ही ताकदीनिशी या भोकरनगरी आपल्या उमरीमध्ये आलेला होता. आणि उमरीमध्ये छोटासा कमी लोकसंख्या असून आदिवासी बांधव तरी पण
या पुढं जर तसं झालं तर तुम्ही काय करणार?
याच्यानंतर जरी समजा या सरकारने जरी कुठलं याच्यावर हैदराबाद गॅजेट जरी मान्य केलं किंवा मान्य करून जरी त्यांना दिलं तर आम्ही त्यांना टिकू देणार नाही. आम्ही ST कॅटेगरीमध्ये टिकू देणार नाही. 100% आम्ही त्यांना विरोधच करत राहू आणि कधीच ते आरक्षण सफल होऊ देणार नाही. हे आमचा आदिवासी बांधव पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला उपोषण करायची गरज जरी पडली तर आम्ही मुंबई, दिल्ली कुठेही मोर्चा काढू, परंतु आम्ही हे सक्सेस होऊ देणार नाही. ही आमची मूळ आदिवासी बांधवाची मागणी आहे. मित्रांनो, याच्यासाठी आम्ही आमचा एक भोकरमधून या उमरीमध्ये येऊन आम्ही यांच्यासाठी, आम्ही आमच्या आदिवासी बांधवासाठी आम्ही या उमरीमध्ये आलेलो आहोत आणि त्यांनासुद्धा आम्ही प्रोटेक्शन दिलेलं आहोत. आमच्या आदिवासी बांधव कमी लोकसंख्या असल्यामुळे थोडंसं त्यांच्यावर दबाव दबाव येत होता. आम्ही म्हणलो, भियाचं घाबरायचं काय कारण नाही, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी आणि सर्व आपले मूळ आदिवासी बांधव तुमच्यासोबत आहेत. तुम्ही घाबरायचं नाही, तुम्हाला कोणी हात लावणार नाही, तुम्हाला कोणी विरोध करणार नाही. आपली जी मागणी मुख्य मुख्य आहे ही मागणी आपण मागालो. आपण कोणाच्या ताटातलं खायला, आमचा ताट आहे आमचा, आम्हाला गुन्ह्या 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 गोंदान खाऊ द्या, एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
मामा, आपण उमरी तहसील कार्यालय येथे आज जन आक्रोश मोर्चा हे काढलात, याचे कारण काय?
मी शिवाजी लिंबाजी देवतळे, माजी सभापती, पंचायत समिती भोकर. आज उमरीमध्ये कारण म्हणजे हे घुसखोर लोक आमच्या समाजामध्ये येऊन आम्हाला आरक्षण द्या म्हणून म्हणतात. हे चुकीच्या प्रकारचे करत आहेत. म्हणून आम्हाला आदिवासी, मूळ आदिवासी समाज आज आमचा पेटून उठला. कारण का त्याचे त्याला प्रत्येक जाती जातीमध्ये आरक्षण आपल्या बाबासाहेब घटनेमध्ये दिलेलं आहे. त्याला 2-2.5% देऊनसुद्धा एका जातीला 3% आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे बंजारा समाजाला. आता आमच्या समाजामध्ये तर 47 जाती आहेत, त्याच्यापैकी अहो आम्हाला फक्त 7% असूनसुद्धा आमच्यावर STमध्येच बसावं म्हणून त्याची अपेक्षा आहे. कारण पण त्यानं काही केलं, मुंबई, पुणे, मुंबई दिल्लीपर्यंत गेलं, अखेर राष्ट्रपतीकडे गेलं तर राष्ट्रपती आमचीच आहे, आमच्या समाज भील समाजाचीच राष्ट्रपती आहे. तिथं गेलं तरी आम्ही आमची ताकद आम्ही तिथं जाण्याचा प्रयत्न करू. पण आम्ही कोण्या जातीला आम्ही काही त्याच्यामध्ये मागत नाही. त्याच्या आम्हाला जे स्वतःचं आरक्षण आहे तेच आम्हाला पाहिजे. तेवढं टिकलं तरी आम्हाला समाधान आहे. आम्ही कोणाच्या ताटातली भाकर खाणारी नो, म्हणून आमचं आरक्षण आमचं हे 7% आहे ते आमच्या समाजाला, आमच्या समाजामध्ये आहे, त्या समाजाला राहू द्यावं अशी मी त्याला विनंती करतो. आणि ज्या जातीनं ते विनंती करीत असताना या आमच्या मोर्चा याच्यामध्ये येतो म्हणून STमध्ये, पण त्यांना एवढ्या भानगडीमध्ये पडण्याचं काय कारण नाही. ज्या जातीला, प्रत्येक जातीच्या जातीला आरक्षण दिलेलं आहे, पण दुसऱ्या ताटामध्ये येण्याचं काही त्यांना प्रयत्न करू अशी मी सगळ्या जे जातीचे लोक STमध्ये आरक्षण मागत आहे त्याला सुद्धा माझं आव्हान राहील. पण तुम्ही तुमचं तुम्हाला आरक्षण आहे, प्रत्येक जातीला आरक्षण बाबासाहेब घटनेमध्ये दिलेलं आहे आणि त्या घटनेमध्ये बदल कोण करू शकते, कोणाला अधिकार नाही. जे हैदराबाद गॅरेज म्हणाले, पण ते फक्त ज्या राज्यामध्ये आहे त्या राज्यामध्ये लागू राहते. ह्या आपण महाराष्ट्रामध्ये हा आपल्या इकडं ते लागू राहत नाही. पण उग या नेते लोकांच्या मागं लागून त्यानं काय हे शिफारस द्यायला ते शिफारस द्या, त्या शिफारशीनं काही फरक पडत नाही. हे घटना होय, घटना जर घटनेला जर तुम्ही पायाखाली तुडत असाल तर मग सगळा हे हाहाकार होऊन जाईल अशी माझी विनंती राहील. म्हणून आम्ही या उमरीमध्ये मोर्चाचं आयोजन केलं आणि आमच्या इथं 4-5 गावामध्येच लोकसंख्या आहे, म्हणून आम्ही काही बरेचसे आम्ही भोकरमधून इथं आलेलो आहोत आणि यायला मदत करण्यासाठी म्हणून आले आहेत. पण आमचा आदिवासी समाज एकच राहील.
आता याची कल्पना सुद्धा नव्हती, पण आज सर्वांना कळालं. आणि म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन सर्वांनी केलं, सर्वांचा सहभाग यामध्ये, यात काही शंका नाही. तरी पण जे नेतृत्व करणारे जे युवा वर्ग आहेत आपल्या उमरी तालुक्याचे, त्यांची नावं मी पुढे घेणारच आहोत. पण त्यांनी त्या कार्यक्रमाचं सर्व चांगल्या पद्धतीनं आयोजन केलं, नियोजन केलं, प्रयोजन केलं. त्यामुळे त्यांचं आपण शब्दसुमनाने स्वागत तर करतो, पण टाळ्या वाजवून सुद्धा आपण त्यांचं स्वागत करू. कारण ही सामाजिक बांधिलकी आहे, सामाजिक जोपासना आपल्याला करणं भाग आहे. सकाळपासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार, त्यांच्या प्रतिमेचं पूजन आपण केलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी आपण गेलो, तिथे पूजन आपण केलं.